तर नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. हा आहे आपला स्टोन वर्कचा ब्लाऊज. तर याची आज आपण फुल कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता अशा पद्धतीचा जर ब्लाऊज झाला तर त्याला कशा प्रकारे कट करायचं आणि हा जो ब्लाऊज आपल्याला प्रिन्सेस कटमध्ये शिवायचा आहे की कस्टमरांनी मापासाठी जो आहे तो कटोरी ब्लाऊज दिलेला आहे आणि कटोरी ब्लाऊजवरून पूर्ण मापे घेऊन आपल्याला प्रिन्सेस कटमध्ये ब्लाऊज यांना शिवून तयार करून द्यायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कटोरी ब्लाऊजवरून प्रिन्सेस कट ब्लाऊज कशा पद्धतीने कट करायचा हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे स्टेप बाय स्टेप. तर बघू शकता हा आहे आपला कटोरी ब्लाऊज आणि याच्यावरून आपल्याला पूर्ण मापे घ्यायची आहे. तर आणि स्टोन वर्कच्या ब्लाऊजसाठी आपल्याला किती शोल्डर घ्यायचं, किती मोंडा घ्यायचा, कारण की याचा गळा जो आहे तो चौडा दिलेला आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा प्लीज सबस्क्राईब करा आणि जे कोणी नवीन शिकणारे असाल त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघू शकता हा आहे आपला कटोरी ब्लाऊज मापाचा. तर आता याच्यावरून आपल्याला फक्त 3 मापे घ्यायची आहे, छातीचा, कमरेचा आणि पूर्ण उंची, आणि बाकी सगळे मापे जे आहे ते आपल्याला लावायचे आहे. तर बघू शकता इथे सर्वात पहिले आता आपल्याला कमर मोजून घ्यायची आहे. जी आड पट्टी आहे, आडपट्टी, ती आपली 1 इंचाची बाहेर असते, ती सोडून आपल्याला पूर्ण कमर घेर मोजून घ्यायचा आहे. तर या ब्लाऊजची कमर आहे 30 इंच. तर इथे मी पेननी सर्वात पहिले लिहून घेणार आहे, म्हणजे आपल्याला मापे टाकायला जे आहे ते सोपं पडतं. 30 इंचाची कमर आहे आणि त्यानंतर याची छातीसुद्धा मी मोजून घेतलेली होती, आधीच मोजून घेतलेली होती. तर अशा प्रकारे ब्लाऊज खाली ठेवायचा आणि जिथून आपली हुकपट्टी आहे त्या पट्टीपासून तर अशा प्रकारे आडवा टेप पकडून आपल्याला ही छाती झाली आपली. तर छाती आहे याची 36 इंच, म्हणजे 36 इंचाची छाती आहे आणि 30 इंचाची याची कमर आहे. त्याचप्रमाणे इथे ब्लाऊजची उंची जी आहे ती मागच्या साईडने मोजायची, शोल्डरपासून आपल्याला सरळ खाली टेप पकडायचा. तर बघू शकता 13.5 इंच याची उंची आहे. तर आता आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवायचा असल्यामुळे इथे 2 इंचाची मी एक्स्ट्राची फोल्ड करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला सर्व मापे टाकायचे आहे. सर्वात पहिले उंची लावून घ्यायची आहे. तर उंची मला इथे 14 इंच ठेवायची आहे शिवून, तर इथे मी 15 इंचाची उंची लावून घेतलेली आहे. तर सर्वात पहिले त्यानंतर इथे शोल्डर टाकणार आहे. ते शोल्डर जे आहे ते मी इथे 6.5 इंचाचा लावलेला आहे.
त्यानंतर मुंडासुद्धा इथे मी 6.5 इंच म्हणजे 6.75 इंचाचा मुंडा लावून घेतलेला आहे इथे आणि शोल्डर जे आहे ते 6.5 इंचाचा लावलेला आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे शोल्डर आणि मुंडा आणि उंचीचं जे माप आहे ते अशा पद्धतीने लावलेलं आहे, कारण याची गळा रुंदी जी आहे ते आपल्याला 3 इंच ठेवायची आहे. आणि त्यानंतर छातीचा चौथा भाग लावलेला आहे 9 इंच, त्याच्या बाहेर 1.5 इंचाची स्टिचिंग मार्जिन, त्याचप्रमाणे कमरेचा चौथा त्याच्या बरोबर 1 इंचाचे बॅकचे टक्स आणि 1.5 इंचाचे स्टिचिंग मार्जिन अशा प्रकारे कमरेचं माप लावलेलं आहे. त्यानंतर मोंढ्यामध्ये 1.5 इंच 1.25 इंच लावलेला आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे 2 आकार लावलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला गळ्याचं माप लावायचं आहे. तर गळा जो आहे तो मी शिवून 6 इंचाचा ठेवायचा आहे, तर 6.5 इंच लावलेला आहे. आणि थोडासा मुंडा जो आहे तो मला कमी वाटत होता, त्याच्यामुळे मी खाली घेतलेला आहे. 7 इंचाचा मुंडा केलेला आहे, म्हणजे आपल्याला मुंड्याला टाईट होऊ नये याच्यासाठी थोडं मला कमी वाटत होतं, त्याच्यामुळे मग मी इथे अर्धा इंच आणखी एक्स्ट्राचा वाढवून घेतलेला आहे. तर बघू शकता इथे जे आहे गळा 3 इंच लावलेला आहे आणि खालून सुद्धा रुंदीला 3 इंच लावलेला आहे आणि अशा प्रकारे गळ्याचा गोलाकार दिलेला आहे. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचं घेतलं होतं आपण समोर 2 इंच, तर तिथे अशा प्रकारे तिरपी रेष लाईन ड्रॉ केलेली आहे. आणि त्यानंतर टक्स पॉईंट घेऊन आपल्याला इथे छातीचा दहावा भाग लावलेला आहे 3.5 इंच आणि त्यानंतर खालच्या साईडने 1.5-1.5 इंचाचा टक्स लावलेला आहे आणि अशा प्रकारे प्रिन्सेस कटचा आकार देऊन दिलेला आहे. तर बघू शकता इथे. त्यानंतर आता आपल्याला पूर्ण मापे लावून झाल्याच्या नंतर इथे अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करायला खूप सोपं आहे आणि त्यानंतर शिवायला पण खूप सोपं आहे. तर बघू शकता त्यानंतर ही फोल्ड जी आहे ती आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता हे जे कटिंग आहे आपल्याला डायरेक्ट अस्तरवर करायचं आहे. तर सर्वात पहिले आपण बॅक कटिंग करणार आहोत आणि त्याच्यानंतर फ्रंटचे. तर ही आहे आपली बॅकचा भाग, तर जो जसं जसं आपल्याला सर्वात पहिले ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने याला आपल्याला कुठलीही मार्जिन घ्यायची नाही. त्यानंतर हाच पेपरचा आता आपल्याला समोरच्या भागाचा मुंडा कट करायचा, खोल भाग, आणि त्यानंतर याचा साईड पीस आणि कटोरी सुद्धा आपली अशा पद्धतीने कट करायची. आणि त्यानंतर जो खालच्या साईडनी टक्स होता तो सुद्धा कट केलेला आहे. त्याचप्रमाणे इथे गळा आपल्याला कट करून घ्यायचा आणि त्यानंतर ह्या साईडचा सुद्धा टक्स 1.5 इंचाचा आपण कट केलेला आहे. त्यानंतर बघू शकता इथे साईड पीस अशा पद्धतीने ठेवून आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. याला फक्त आपल्याला 1/4 इंचाची मार्जिन ठेवायची अशा प्रकारे आणि त्यानंतर 1/4 इंचाची मार्जिन ठेवून एक्स्ट्राचं थोडं 1/4 इंच म्हणजे वाढवून घेतलेलं आहे मार्जिन ठेवून. आणि त्यानंतर हा साईड पीस सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने ठेवून गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर इथे अशा प्रकारे आपल्याला पाव पाव इंचाची इथे सुद्धा मार्जिन लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर याची बाही जी आहे ती आपल्याला डिझायनर बाही करायची आहे, त्याच्यामुळे इथे मी बाही कटिंग नाही दाखवलेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सगळे पार्ट जे आहे ते कटिंग करून याच्यावर ड्रॉ करून घेतलेले आहे आणि त्यानंतर पूर्ण आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. तर अतिशय सोपा आणि शिवायला सुद्धा खूप सोपा आहे आणि याची फिटिंग सुद्धा खूप छान बसते. तर तुम्ही अशा पद्धतीचं ब्लाऊज कटिंग आलं तर अशा प्रकारे कटिंग करून बघा, खूप छान याची फिटिंग सुद्धा छान येते. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे पार्ट जे आहे ते सेपरेट करून ब्लाऊज कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे साईड पीस, कटोरी आणि त्यानंतर समोर पाठीमागचा भाग सुद्धा आपला इथे कटिंग करून झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर बघू शकता इथे हा स्टोन वर्कचा ब्लाऊज आहे. तर हा जो भाग आहे स्टोनचा आपल्याला मागच्या साईडने घ्यायचा आहे, म्हणून मी इथे 6.5 इंचाचा शोल्डर लावलेला आहे. म्हणजे याचा गळा जो आहे तो 3 इंचाचा आहे रुंदीला आणि उंचीला सुद्धा 6.5 इंचाचा आहे. त्याच्यामुळे मी इथे शोल्डर 7 इंच लावले, 6.5 इंच लावलेला आहे आणि मुंडा 7 इंचाचा लावलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला समोरचे पार्ट कट करायचे आहे, जसं की साईड पीस आणि कटोरी. तर अशा प्रकारे आपल्याला कापड ॲडजस्ट करून जे काही अस्तर आहे ते मेन फॅब्रिकवर ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायचं असतं. तर बघू शकता इथे खूप सोप्या पद्धतीने कमी वेळेमध्ये झटपट आपलं ब्लाऊज जे आहे ते कटिंग करून झालेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जे कोणी नवीन शिकणारे असेल त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.